केंद्रीय पथक स्वच्छता निरीक्षणासाठी येणार असल्याचे समजल्याने सगळीकडे स्वच्छता महापालिकेने केली आहे. स्वच्छ परिसर दाखवून अधिकाऱ्यांना गुंडाळले आहे. मिरज महापालिका कार्यालय परिसर सकाळपासून स्वच्छता करण्याचे काम सुरू होते. या कामाबद्दल नागरिकांना समाधान वाटले, पण याचे कारण वेगळेच होते. केंद्रीय स्वच्छता निरीक्षण पथक मिरजेला भेट देणार होते, त्यामुळे स्वच्छता करण्यात आली होती. मिरज महापालिका कार्यालयात केंद्रीय स्वच्छता निरीक्षक जितेंद्र पटेल सकाळी आले होते. त्यांनी मिरजेतील नागरिकांना ज्या त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन प्रश्न विचारले. मिरजेतील स्वच्छतेबाबत महापालिकेच्या कामकाजावर समाधानी आहात काय, त्याची वर्गश्रेणी पूर्वीच्या महापालिकेच्या कामकाजामध्ये व आत्ताच्या कामामध्ये फरक विचारला. काही नागरिकांनी समाधान व्यक्त केले तर काहींनी नाराजी व्यक्त केली. अधिकारी येणार असल्याने वर्षभर येथे कचऱ्याचे ढीग होते, तेथे स्वच्छता झाल्याने नागरिकांनी अधिकाऱ्यांचे आभार मानले. ज्या भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती तेच भाग दाखवण्यासाठी अधिकारी धावपळ करत होते. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे, स्वच्छता निरीक्षक कुलकर्णी, दशवंत पैलवान इत्यादी अधिकाऱ्यांचा समावेश होता. स्वच्छता आरोग्य विभागाशी निगडीत असून महापालिकेचे आरोग्य अधिकारी सुनील आंबोळे हे मात्र गायब होते. केंद्रीय स्वच्छता निरीक्षक मिरजेत पाहणी करण्यासाठी आले होते, पण त्यांच्यासोबत सुनील आंबोळे दिसले नाहीत. त्यामुळे यामागचे गौडबंगाल काय असा प्रश्न नागरिकांना पडला होता.